नेमकं कुणाला शिव्या देत आहे तुम्ही काय चाललंय नेमकं नीट समजून तरी विषय घ्या तुम्ही का मराठा समाजाने तुमचा आदर केला तुमचा मान सन्मान केला कशाला वाटत जायचं म्हणून सगळी मराठीचे आमदार बिचारी ग बसतात सगळे मंत्री माजी मंत्री गबसत्यात तुमच्या शिव्या खात्यात आय माय काढता मला तर म्हणता संडासला बसला मुताला गेला ही भाषा आहे का तुमची अरे माझ्या आपल्याला इन्फेक्शन झालं होतं म्हणून मी तुम्हाला चार पाच दिवस लेट आलो भेटायला आम्हाला काय काय भाषा पद्धत आहे ही तुमचा झाला का हे छत्रपती शिवरायांनी आपल्याला शिकवलंय का या प्रश्नाचं उत्तर द्या आता तुम्ही नका सुद्धा म्हणली माझव सभेमध्ये त्या राजेंद्र राऊत असन असन त्यांच्या ताईला विचारा आरक्षणाची काय गरज आहे अरे आरक्षणाची गरज माझ्या बायकोला पण माहित आहे परत म्हणले त्याच्या आई बापाला विचारा माझ्या आई बापाला पण माहित आहे पण माहित आहे आता माझ्या आई बायको काय केलं तुम्हाला काय काय का का मी तरी आता बार्शी तालुक्यातले मराठ्याची पोरं जर तुम्हाला प्रश्न विचारत असतात आणि तुमच्या जर नाकाला झुमला असेल मायाबद्दल आणि माझ्या कुटुंबापर्यंत जर तुम्ही जातात सर आणि तुम्ही म्हणता या माजर गावच्या सभेमध्ये हे त्या राजा राजेंद्राचा काय का कसा घ्यायचा दादा मी पण छत्रपतीचा मावळा आहे माझ्या पण घराण्यानं या हिंदवी स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यासाठी गादीसाठी रक्त सांगलेलं माझं घराणा इतिहास बघा मी पण या तालुक्यामध्ये मराठा समाजासाठी रक्त सांगले जेलमध्ये गेलोय ते पण बघा आणि तुम्हाला एवढी खुमखुमी जर असाल तर राजा दारात सभा घ्यायची तुम्ही जर मराठा समाजासाठी प्रमाणिक उद्देशानं कुणाला मॅनेज न होता किंवा टार्गेट करून एकाला म्हणजे फडणवीसांच मी म्हणत नाही ना महायुती सरकारचं म्हणतो साहेब मुख्यमंत्री आहेत मराठाचे आहेत फडणवीस साहेब ब्रह्मच्या असू द्या अजितदादा पण मराठ्याचे आहेत महायुतीच्या सरकारला पाडून महाविकास आघाडीचं सरकार आणायचं हे जर तुमच्या मनामध्ये असेल हे जर पाप असेल आणि जर तुम्ही खऱ्या अर्थाने मराठा समाजाच्या गरजूवन पोरांसाठी लढत ह्या जर चाल इमादारी आघाडीला त्यांच्याकडनं लिहून घ्या मला सांगा राजे रो मी लिहून आणतो हे देवेंद्र फडणवीस आणखीन कोण एकनाथ शिंदे कशी लिहून देत नाहीत मी बघ आजी दादा कशी लिहून देत नाही ती माझी जबाबदारी हो आणि जर त्यांनी नाही लिहून दिलं सगळे पत्रकार मराठा समाज मानतो तुम्ही राजकीय संन्यास राजा वेळ आपला राजकारणाचा संबंध आहे यांनी जर नाही लिहून घेतलं तर या तिघांकडनं पण तुम्ही कडनं लिहून आणायची जबाबदारी तुमची ह्या तिघांकडनं आणायची जबाबदारी माझी आणि जर ह्या तिघांनी नाही लिहून दिलं तर राऊ घरानं राजकारणापासून अनेक फक्त छत्रपती शिवराय प्रतिष्ठान काढो आणि ह्या मराठा समाजाची प्रमाणिकपणानं बरे दहावीस एकर जमीन राहिली तरी चाललं आखी स्टेट गेली तर आम्ही मराठा मराठा समाजाची या ठिकाणी सेवा करू त्यांचं पाय धुवून बालित तुम्ही भूमिका घ्या तुम्हाला मी भोसले भोसलेचा फक्त फुला हातरतो माझ्या घरी चहा पाण्याला पेड्याचा घास भरवतो जर दादा हे फक्त लिहून आणा त्यांच्याकडनं आणि मला सांगा राजी भाऊ रो मी हे काम केलंय विभाग आहे मराठ्याचा या त्या काम केले तुम्ही दिलेला शब्द तुम्ही पाळा तुमचा हातात कागद येतो लगेच एकनाथ शिंदे साहेब फडणवीस साहेब नाजीदाकडे जातो त्यांना सह्या मागतो जर नाही सह्या दिल्या तर बार्शी नाशिक पत्रकार परिषद येतो आणि राजेंद्र राऊत राऊत घराचा राजकीय संन्यास जाहीर करतो झाला हा माझा शब्द राहील पण जर ह्या मराठ्याच्या छाव्याला छत्रपतीच्या मावळ्याला टावसाचा प्रयत्न केला तर हे मराठ्यांसाठी आणि हिंदू स्वराज्यासाठी रक्त घरा नाही आणि भूमिकेत जर तर म्हणतात मला काय परिणाम होईल अख्खा महाराष्ट्र इतिहासामध्ये नोंद करणे या राजा राऊतांची माझं डोकं फिरवू टाका तुम्ही एवढे हा जोडून विनंती करतो आणि तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला नम्रपणे छत्रपतींच्या छरणी नतमस्तक होऊन

ते तुकडे भाष्य तर किती तुकडे करायला व्हायच्या त्याचं भान मला पण राहणार नाही आणि सभा उघडलं विधळलं माझं काम नाही इमानदारी नाही ये पांडेचावकार पन्नास लाख रुपये खर्च होऊन तुमची जण गेल्यावर सभा छाहेब घेण्याची जबाबदारी या राजा रावताची असेल आणि प्रत्येक घरात घरातला बाया माणसं असेल अख्खा मराठा समाज भगवंताच्या ग्राउंड कप पांडेचावकार आणून उभा करण्याची जबाबदारी राजावर उद्धाची असेल सभेची तारीख सांगा त्या सभेमध्ये खडा सुद्धा पडणार नाही हे ह्या पट्टेच्या छत्रपतीच्या छाव्याची मावळ्याची जबाबदारी असं संरक्षण करायची ह्याच्यातनं ही उत्तर दादा आणि ह्यातनं पुढं तुम्ही उत्तर द्याच मग माझी दहावीस हजाराची सवय तुम्ही आहे तरी मी आहे जमली जाता